प्रथमतः तुम्हा सर्वांचं इथं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप लांबून लांबून तुम्ही सर्वजण आले आहेत, आमच्या भागात आहेत आले आहेत.
हॅलो हॅलो
मी इथलीच आहे, जुन्नरची. जे काही लांबून लांब कोमलताई पाटोळे असतील, साजन दादा असतील, आकाश दादा असतील, सर्वांचं खूप खूप आमच्या भागात खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ताच नुकतीच माझी एक गवळण ट्रेंडिंगला आली होती, कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
हॅलो.
खरं तर या गवळणीने मला खूप मोठं स्टेज मला दिलेलं आहे असं मी समजेल. आणि ह्या गवळणीसाठी
सर्वांना विनंती आहे, शांतता राखा.
ह्या गवळणीसाठी मी सगळ्यात जास्त आभार ज्यांचे मानेन ते म्हणजे माझ्या वडिलांप्रमाणेच आहेत ते विलास मामा अटक. समोर या तुम्ही, कारण आजपर्यंत त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केलाय आणि त्यांच्यामुळे आज कुठेतरी माझं नाव निघतंय आणि गवळणींचा ट्रेंड त्यांच्यामुळे आलाय मी असं म्हणेन. त्यामुळे विलास मामा तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि तुमचीच गवळण पहिल्यांदा इथे सादर करते. तुम्हाला काय पाहिजे ती होईल, पण शांतता राखा सगळ्यांनी.
शांतता राखा. स्केल द्या.
आणि ह्या गाण्याच्या वेळेस तिथे सागरदादा पण होते गाणं रेकॉर्डिंग करताना. आणि सगळ्यात मेन म्हणजे आत्ता जे ढोलकीला आपल्यासोबत आहेत निलेश दादा देवकुळे, यांनी ओरिजिनल गवळणीमध्ये त्यांनी वाजवले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आतापर्यंत माझ्या जेवढ्या सगळ्या गवळणी झाल्या ते त्यांनीच वाजवलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, हा नंदाचा बाळ. आणि ह्या गवळणीला खरंच माझी तब्येत व्यवस्थित नव्हती, मी खूप वीक झाले होते, सर्दी झाली होती, ताप होता, तरी पण मी ती गवळण गायली. मामांच्या प्रेमाखातर ती गवळण गायली. आणि वाटलं पण नव्हतं की एवढी फेमस होईन, एवढी ट्रेंडिंगला येईन ती गवळण. ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, हा नंदाचा बाळ. मग राधा काय म्हणती, राधा काय म्हणती, कान्हा मला केलं खुळ, मी झाले दिवानी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळ, मी झाले दिवानी तुझ्यामुळं.
ए दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी.
ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, हा नंदाचा बाळ.